नमस्कार रसिक श्रोते हो, मी मृदुल निवसरकर. Katha Suranga या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी काही ऐतिहासिक, पौराणिक आणि मनोरंजक गोष्टी सांगत असते. गोष्टी ऐकायला तर सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे माझा हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. गोष्ट ऐकली की लाईक करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक केलं की मी दर आठवड्याला नवीन अपलोड केलेल्या गोष्टीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आज मी तुम्हाला रामायणातली एक गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की रामायण बऱ्याच प्रकारे लिहिलं गेलेलं आहे. मूळ कथा जरी तीच असली तरीसुद्धा त्याच्या उपकथा काही काही रामायणांमध्ये वेगळ्या आहेत. तुलसी रामायण, वशिष्ठ रामायण, नारदीय रामायण, वाल्मिकी रामायण, इंडोनेशियातलं रामायण असे वेगवेगळे रामायण आहेत. मूळ कथा तीच, पण त्याच्या उपकथा वेगळ्या. तसंच आज मी तुम्हाला रामायणातली एक वेगळी कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे रावण आणि विधीलिखित. विधीलिखित म्हणजे काय? आपल्याकडे बाळाच्या पाचवीला सटवाई येते आणि कपाळावर त्या बाळाचं भविष्य लिहून जाते असं आपण म्हणतो, तेच म्हणजे विधिलिखित. रावणाचा दरबार भरलेला असतो आणि दरबारामध्ये देवही असतात, त्याचे मंत्रीगण असतात, त्याची मुलं असतात, त्याचे भाऊ असतात. देव का असतात? कारण तुम्हाला माहितीच आहे की रावण इतका शूर होता की त्यांनी देवांना सुद्धा जिंकलं होतं. दरबार भरलेला होता आणि असाच चर्चेमध्ये एक विषय आला की विधिलिखित कधीही खोटं होत नाही. देवांचं म्हणणं तेच होतं की विधिलिखित कधीही खोटं होत नाही. असं म्हणल्यावर रावणाचा अहंकार जागा होतो. तो लगेच म्हणतो, नाही, मी विधिलिखित खोटं करू शकतो. अहो, माझ्या मुलाच्या जन्माच्या वेळेला म्हणजे मेघनादाच्या जन्माच्या वेळेला मी सगळे ग्रह उत्तम स्थितीत असतील असे आणून ठेवले होते. जो ग्रहांची दिशा बदलू शकतो तो विधिलिखित नाही बदलू शकणार. <laughs> मी विधिलिखित बदलतो. असं म्हणल्यानंतर देव म्हणतात, तरीसुद्धा आमचं म्हणणं असं आहे की विधिलिखित कधीही खोटं होऊ शकत नाही. रावण म्हणतो, मी तुम्हाला हे दाखवून देईन की विधिलिखित मी खोटं करतो. देव म्हणतो, कसं दाखवशील? तो म्हणतो, आता माझी बायको बाळंतीण होणार आहे, त्या बाळाच्या पाचवीला जे काय विधिलिखित सांगितलं जाईल ते मी तुम्हाला खोटं करून दाखवीन. सगळे देव ही गोष्ट कबूल करतात आणि काही दिवसांमध्येच रावणाची बायको बाळंतीण होते. तिला मुलगी होते.
पाचवा दिवस येतो. पाचवीच्या दिवशी रात्री 12 वाजता रावण महालाच्या दारामध्येच तलवार घेऊन उभा राहतो. आतमध्ये बाळबाळंतीण असतात आणि रात्रीचे 12 वाजतात आणि सटवाई येते. रावण ओळखतो. रावण तिला लगेच थांबवतो. थांब, कोण आहेस तू? ती म्हणते, मी सटवाई. कुठे चाललीस? तुझ्या बाळाचं नशीब लिहायला. काय लिहिणार आहेस? मला माहिती नाही, कारण माझ्याकडनं एक वेगळी शक्ती ते नशीब लिहून घेते. माझा हात पाठीमागे असतो आणि आपोआप ते नशीब लिहिलं जातं. रावण म्हणतो, ठीक आहे, जा लिहून ये. सटवाई जाते आणि रावणाच्या मुलीच्या कपाळावर तिचं विधिलिखित लिहून परत निघते. रावण तिला परत अडवतो, म्हणतोस काय लिहिलंस? ती म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं, मला माहिती नाही आहे. तो म्हणतो, तू वाचू शकतेस? ती म्हणते, हो. तो म्हणतो, जा आणि वाचून ये. सटवाई आत जाते आणि बाळाचं भविष्य वाचून येते. वाचून आल्यावर रावण विचारतो, काय लिहिलंयस? सटवाई म्हणते, तुझ्या मुलीचं लग्न तुझ्या दरबारातला जो झाडू मारणार आहे ना त्याच्या मुलाशी होणार. असं म्हणल्यावर रावणाला अतिशय राग येतो आणि तो ती तलवार सटकन त्या सटवाईवर चालवतो, पण सटवाई अदृश्य होते आणि निघून जाते. तीही एक शक्तीच असते, ती एक देवी असते, ती निघून जाते. रावण अस्वस्थ होतो, पण थोड्याच वेळात तो स्वतःला सावरतो आणि तो म्हणतो, अरे हे तर खूपच सोपं आहे, हा तर माझ्या दरबारातला झाडूवाल्याचा मुलगा आहे, मी विधिलिखित सहज खोटं करू शकेन. खूप काही अवघड असतं, कुठल्या तरी मोठ्या शक्तीला भिडायचं असतं तर काळजी करण्याची गोष्ट होती. दुसऱ्या दिवशी दरबार भरतो. सगळ्यांना उत्सुकता असतेच. देव विचारतात, रावणा, काल तुला विधिलिखित काय आहे हे कळलं? रावण म्हणतो, हो, आणि ते मी तुम्हाला खोटं करून दाखवणार आहे. सगळ्यांचे कान टवकारलेले असतात. रावण सांगतो, माझ्या मुलीचं लग्न आपल्या दरबारातल्या झाडूवाल्याच्या मुलाशी होणार आहे असं विधिलिखित आहे. मी आत्ता तुम्हाला ते खोटं करून दाखवतो. तो ताबडतोब आदेश देतो आणि त्या दरबारातल्या झाडूवाल्याला त्याच्या मुलासह तिथे हजर करतो आणि म्हणतो, बघा आत्ता विधिलिखित खोटं होईल. आणि आपल्या शिपायाला आज्ञा करतो, ह्या मुलाचं मुंडकं उडवून टाका. देव म्हणतो, थांबा. सगळे देव म्हणतात, थांब.
अशा प्रकारे Vidhilikhit खोटं करण्यामागे तुझी सत्ता आहे. असं खोटं करण्याला आम्ही खोटं करणं म्हणत नाही. तो मुलगा जिवंत असताना जर तू तुझ्या मुलीचं लग्न त्याच्याशी न लावता दुसऱ्या कोणाशी तरी लावलंस तरच आम्ही म्हणू की हो, तू खरंच Vidhilikhit खोटं करून दाखवलंस. रावण विचार करतो, म्हणतो चालेल, हा जिवंत असताना मी माझ्या मुलीचं लग्न दुसऱ्या कोणाशी तरी करून दाखवतो. मग त्याच्या डोक्यात विचार सुरू होता. तो विचार करतो की हा मुलगा जर इथे लंकेत राहिला तर कुठून तरी माझ्या मुलीला भेटेल, कदाचित त्यांच्यामध्ये प्रेम होईल आणि हे दोघंजण लग्न करतील. ही शक्यताच नको ना ठेवायला. त्यामुळे मी जरी सरळ सरळ ह्याचं मुंडकं उडवलं नाही तरीसुद्धा ह्याला जर एखाद्या निर्जन बेटावर नेऊन टाकलं तर हा आपोआपच मरून जाईल. असा विचार करून तो आपल्या सैनिकांना आदेश देतो की ह्या मुलाला एका निर्जन बेटावर नेऊन सोडा आणि ह्या मुलाचं लग्न माझ्या मुलीशी झालं नाही याच्यासाठी खूण काय, तर त्याच्या उजव्या पायाचा अंगठा तोडा. त्या मुलाचे वडील, त्या मुलाची आई, तो स्वतः मुलगा धाय मोकलून रडत असतात, पण रावणाला अजिबात दया येत नाही. त्या मुलाच्या उजव्या पायाचा अंगठा तोडतात आणि ते शिपाई त्या मुलाला घेऊन बोटीमध्ये बसतात आणि वलवायला सुरुवात करतात. त्या शिपायांना त्या मुलाची दया येत असते, त्यामुळे त्यांनी गुपचूप काही औषध बरोबर आणलेलं असतं, ते ते त्या मुलाला लावतात पायाच्या अंगठ्याला आणि त्याला मलमपट्टी करून त्याच्याबरोबर 8 दिवस पुरेल एवढं खाणं देतात आणि त्या मुलाला म्हणतात पुन्हा लंकेत येऊ नकोस. तो मुलगाही खूप घाबरलेला असतो. 8 वर्षाचा तो मुलगा, असा अंगठा तोडलेला, निर्जन बेटावर नेऊन सोडणार, आई वडील बरोबर नाहीत, त्याची अगदी दयनीय अवस्था होते. पण उपाय नसतो, रावणाची आज्ञा असते. त्याला एका निर्जन बेटावर हे नेऊन सोडतात आणि नाव परत फिरते. इकडे हा मुलगा निरुपाय म्हणून त्या बेटावर राहायला सुरुवात करतो. पण मुलगा धैर्याचा असतो, हुशार असतो, विचार करणारा असतो. त्यामुळे तो 8 दिवस ते दिलेलं अन्न पुरवून वापरतो आणि हळूहळू 8 दिवसात बेटावरती फिरून गोड पाण्याचा झरा कुठे आहे, कुठली फळं खाण्याजोगी आहेत, राहण्यासाठी कुठे गुहा आहे का, ह्या गोष्टीचा सगळा तो विचार करतो आणि फिरून स्वतःची राहण्याची खाण्याची सोय करून ठेवतो. असं करता करता अनेक वर्ष जातात.
स्वच्छ सूर्यप्रकाश, प्यायला गोड पाणी, खायला सुंदर फळं, कंदमुळं आणि मध्ये अधे छोटी मोठी शिकार, ह्यामुळे त्याची तब्येत अतिशय उत्तम होते. आणि कष्ट तर त्याला स्वतःलाच करावे लागत असतात, त्यामुळे त्याची तब्येतही छान पिळदार होते. तो एकदम राजबिंडा दिसायला लागतो. तो मग ठरवतो की आता ह्या निर्जन बेटावर राहण्याला काही अर्थ नाहीये, चला आपण एक तराफा बांधूया आणि नशिबाने जिकडे आपल्याला नेईल तिकडे आपण जाऊया. बरोबर फळफळावळ, नंतर कंदमुळं, थोडं पाणी असं घेऊन तो तराफ्यावर बसतो आणि देवाचं नाव घेऊन वल्हायला सुरुवात करतो. एकच गोष्ट त्याला चिंतित करत असते की मला लंकेचा किनारा नको मिळायला, दुसरा कुठलाही किनारा मिळाला तरी चालेल. वल्हवता वल्हवता तो एका किनाऱ्यावर येऊन पोचतो. त्याचा वेश तर सगळा आदिवासीच असतो, पण दिसायला तो राजबिंडा असतो, 20 वर्षाचा झालेला असतो. त्या गावामध्ये नेमका त्या गावाचा राजा मेलेला असतो आणि त्या गावाची प्रथा अशी असते की राजा गेला की त्याचा वंश पुढे राज्य चालवणार नाही, तर ते एका हत्तीच्या सोंडेमध्ये फुलांची माळ देतात आणि तो हत्ती ज्याच्या गळ्यात ही माळ घालेल त्याला त्या राज्याचा राजा करायचा, अशी त्यांची प्रथा असते. त्याप्रमाणे तो हत्ती हिंडत फिरत असताना बरोबर येतो आणि ह्याच्याच गळ्यात माळ घालतो. त्याला तर काही सुधरतच नाही, पण त्या गावकऱ्यांना किंवा त्या राज्यातल्या लोकांना एक आनंद होतो की चला गावातला तरी कोणी नाहीये, असू दे हा आदिवासी दिसत असला तरी आपण त्याला सगळं शिकवणार आहोतच. त्यामुळे ते त्याला घेऊन जातात, त्याला सगळं समजून सांगतात आणि म्हणतात तू आता आमच्या ह्या राज्याचा राजा होणार आहेस, त्यामुळे तुला सगळं शिकावं लागेल. राज्यकारभार कसा चालवायचा, न्यायशास्त्र काय आहे, शस्त्र कशी चालवायची, ह्या सगळ्याचं तुला ज्ञान घ्यावं लागेल. आणि त्याप्रमाणे त्याची शिकवणी म्हणूया आपण, शिकवणी सुरू होते. काय त्याचं नशीब असतं, त्यालाही खूप आनंद होतो. अरे कुठे आपण एका निर्जन बेटावर राहत होतो आणि कुठे एका राज्याचा राजा झालो. इकडे रावणाची मुलगी उपवर होत आलेली असते. रावणाच्याही मनात येतं आता वर संशोधन करायला काही हरकत नाही. पण त्याची राणीच त्याला सुचवते की वर संशोधन करण्यापेक्षा आपण स्वयंवर भरवूया. रावणालाही ते आवडतं आणि रावण स्वयंवराची तयारी करायला लागतो. सगळ्यांकडे निमंत्रण पत्रिका जातात, तसं ह्या राजाकडे सुद्धा येते. यांनी आपलं नावही बदललेलं असतं, सूर्यदत्त. सूर्यदत्त राजाकडे निमंत्रण पत्रिका आल्यानंतर त्याला थोडी भीती वाटते, बापरे श्रीलंकेत जायचंय आणि आपल्याला जर कोणी ओळखलं तर? त्याला माहिती असतं की आपल्याला कशावरनं ओळखणार, तर आपल्या तुटलेल्या उजव्या पायाच्या अंगठ्यावरनं. म्हणून तो कायम पायामध्ये पायमोजे घालत होता. निमंत्रण तर आलेलं आहे, रावणाचं निमंत्रण असं न स्वीकारता कोण सोडून देणार, कोण रावणाचा अपमान करणार, या भीतीने तो ठरवतो नको, आपण आपलं स्वयंवराला जावं आणि या. तो त्याच्या राजेशाही थाटामध्ये स्वयंवराला जाऊन पोचतो. अनेक राजे आलेले असतात. रावणाची मुलगी हातामध्ये माळ घेऊन उभी असते आणि तिच्याबरोबर तिची सखी एक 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 राजांची ओळख करून देत देत पुढे जात असते. आणि बरोबर सूर्यदत्त राजापाशी येऊन थांबल्यावर ती त्याची माहिती सांगते आणि रावणाची मुलगी सूर्यदत्ताच्या गळ्यात माळ घालते. रावणाला खूप आनंद होतो. चला, माझ्या मुलीचं लग्न एका राजपुत्राशी झालेलं आहे आणि राजपुत्र नव्हे तो तर राजाच आहे. धूमधामीत लग्न होतं, सगळे सोहळे, सगळे विधी, अनेक जेवणावळी. रावणही खुश असतो. सगळे लग्न सोहळे पार पडत असतात आणि त्याच वेळेला एकदा दरबारात पुन्हा तो विषय निघतो. देव विचारतात, काय म्हणताय तुम्ही? रावण म्हणतो, बघा, मी विधिलिखित खोटं खोटं करून दाखवलं. माझ्या मुलीचा नवरा हा झाडूवाल्याचा मुलगा नाही, माझा जावई एक राजा आहे. तरीही देव म्हणतात, तरीही आम्ही म्हणतोय की विधिलिखित कधीही खोटं होत नाही. रावणाला प्रश्न पडतो, अजूनही हे म्हणतात विधिलिखित कधी खोटं होत नाही. मग त्याच्या लक्षात येतं की अरे, आपण त्याच्या उजव्या पायाचा अंगठा तोडला होता, बघू तर एकदा. पण असं कसं सांगणार जावयाला, जरा तुमचे पायमोजे काढा ना, आम्हाला तुमचा अंगठा बघायचा आहे म्हणून. काही झालं तरी तो जावई होता, त्यामुळे रावणाला ते धाडस होईना. पण मग कसं बघायचं? मग तो ठरवतो की आपले जावई बापू जेव्हा आंघोळीला जातील तेव्हा बघूया.
सूर्यदत्त आंघोळीला जातो आणि स्नानगृहात गेल्यानंतर रावण तिथल्या झरोक्यातून हळूच बघतो आणि त्याच्या लक्षात येतो, अरे बापरे, याला उजव्या पायाला अंगठा नाहीये. आणि मग त्याची खात्री पटते आणि तिथेच तो ओरडतो, अगदी खरं आहे, विधिलिखित कधीही खोटं होत नाही.